आमदार किरण सरनाईक आज सर, दीद्धारी दीद्धारी सर, या ठिकाणी मंत्रालयामध्ये माझ्यासमोर रंजितरावजी रहाटे काका भावनिक सर निघणिक सर आम्ही सर्वजण या महाआक्रोश आंदोलन अमरावतीला सुरू आहे त्या आंदोलनाचे अनेक विषय आहेत जसं आभूषित शाळेला अनुदान मिळालं पाहिजेत केलेल्या शाळेला वेतन अनुदान मिळालं पाहिजेत आणखी या अनेक दिवसापासून गप्पा वाढ मिळालेली नाही या प्राथमिक माध्यमिक वरिष्ठ महाविद्यालयाच्या दे शाळेला देखील ठिकाण मिळाली पाहिजेत ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी झालेली आहे ती पट्या तेवीस चोवीसमध्ये लवचिको त्यांना देखील या ठिकाणी अनुदान मिळालं पाहिजेत अशा प्रकारचं प्रश्न आम्ही सन्माननीय शिक्षणमंत्र्यांचे खासगी सचिव श्री जी शिंदे वित्तमंत्री श्री गजानंद पाटील वित्तमंत्र्यांचे राजकीय सचिव सन्मान्य गजानन पाटील यांची भेट घेतली त्यांनी दोघांनी सांगितले की हा भविष्य तुमचा कॅबिनेटमध्ये येणार आहे या उद्याच्या होणाऱ्या कॅबिनेटमध्ये नाही परंतु पुढच्या आठवड्यात आई आणि निश्चित रूपानं सकारात्मक दिलासादायक निर्णय शासनाच्यातर्फे या सर्वांना मिळणार आहे आणि अनेक समस्या बऱ्याच दिवसांच्या ज्या आहेत त्या त्यापूर्ण तुम्हाला मागे लागण्याचं आश्वासन या लोकांनी आम्हाला दिलेलं आहे सन्मान्य राज्याचे शिक्षणमंत्री आज त्यांची दिला निर्णय विद्यार्थ्यांमध्ये भेट घेऊ शकली नाही उद्या देखील त्यांची भेट घेऊ विषय आला पाहिजे याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे धन्यवाद